नमस्कार, आज मी तुमच्यासोबत इन्स्टंट अशा डोशाची रेसिपी शेअर करत आहे. जो डोसा बनवण्यासाठी न ही डाळी भिजू घालायची गरज आहे, न फर्मेंटेशनची, न इनो, दही, सोडा काहीही न वापरता एकदम क्रिस्पी असा डोसा बनवणार आहोत आणि सोबत टोमॅटोची चटणी. चला मग सुरू करूया. तर सर्वात आधी आज हा जो इन्स्टंटवाला डोसा आहे तो आपण मसूरच्या डाळीपासून बनवणार आहोत. मसूरची डाळ प्रोटीननी भरपूर असते, त्यामुळे हा डोसा खूप प्रोटीननी भरपूर आहे. तर इथे मी 1.5 कप एवढी मसूरची डाळ घेतली आहे. आज मी हा डोसा डिनरमध्ये बनवत आहे म्हणून थोडं जास्त घेतला. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये बनवत असेल तर आपल्या आवडीनुसार किंवा आकारानुसार प्रमाण घेऊ शकता. ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आणि लगेचच तुम्ही ही डाळ मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. पण मी ही डाळ 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये घालून बाजूला ठेवत आहे. तोपर्यंत मी या डोस्यासोबत खाण्यासाठी एक मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवत आहे. तर ही चटणी बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 1 टीस्पून तेल छान असं पसरून घ्यायचं. नंतर यामध्ये टोमॅटो ठेवायचे. टोमॅटो धुवून घेतले, मधून असे कापून घेतले. 3 टोमॅटो मी आज वापरलेले आहेत. सोबतच हे टोमॅटो जे आहे ते पॅनमध्ये उलटे ठेवून घ्यायचे. अर्धा इंच आलं, 5 ते 6 लसूण कळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि थोडा कोथिंबीर टाकायचा. झाकण ठेवून लो फ्लेमवर 2 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांनंतर बघा याला छान वाफ आलेली आहे. आता जे टोमॅटो खालची साईड होते ती वरची साईड करून घ्यायची, म्हणजे टोमॅटो पलटून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. सगळे टोमॅटो पलटून झाले की परत झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवर 2 मिनिटांसाठी परत वाफ काढून घ्यायची. दुसऱ्या साईडला सुद्धा टोमॅटो परतून घेतले आहे. 1-2 मिनिटाची वाफ काढून घेतली आणि खालची साईड पण छान भाजल्या गेलेली आहे. आता खालची साईड भाजल्यावर या टोमॅटोची जी साल आहे ती चिमट्यानी अशा प्रकारे काढून घ्यायची. तसं तुम्ही राहू पण देऊ शकता, पण टोमॅटोची चटणी अशी स्मूथ होणार नाही म्हणून मी ही साल काढून घेतली. एकदा पुन्हा परतून घेतलं, गॅस बंद करून हे सगळं साहित्य थंड होऊ दिलं. टोमॅटो वगैरे सगळे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमच जिरं, चवीनुसार मीठ घालायचं. मी 1 चमच मीठ घालते. 1 चमच गूळ घातलाय बॅलन्स करण्यासाठी, टेस्ट मस्त आंबट गोड तिखट होते ही चटणी. आणि 2 टेबलस्पून इथे डाळ घातली फुटाण्याची किंवा याला डाळ सुद्धा म्हणतात. या जागी तुम्ही शेंगदाणे घालून सुद्धा ही चटणी करू शकता. मिक्सरला फिरून घ्यायची आणि बघा ही इन्स्टंट अशी टोमॅटोची मस्त चटपटीत चटणी सुद्धा तयार झाली आहे. एकदम स्मूथ झाली आहे आणि चवीला खूप छान लागते या डोस्यासोबत. इकडे डाळीमध्ये पाणी टाकून ठेवलं होतं, त्यामध्ये 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चम्मच जिरं घालून मिक्स करून घ्यायचं. तसं तुम्ही डाळ बारीक करताना यामध्ये एक हिरवी मिरची सुद्धा टाकून बारीक करू शकता, पण मी हिरवी मिरची नाही घातली आहे. आता ही जी डाळ आहे ती मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची. तर जास्त प्रमाणामध्ये मी इथे डाळ घेतली आहे म्हणून मला 2 बॅचेसमध्ये ही डाळ बारीक करून घ्यावी लागणार आहे.
जर एकाच वेळेला डाळ पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये बसत असेल तर तुम्ही एकाच वेळेला मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. पाणी वरून टाकायची गरज नाहीये, जेवढं पाणी आहे त्यामध्येच फिरून घ्यायची. आवश्यकता असेल तरच पाणी घालायचं. तर बघा, ही मी डाळ मिक्सरला छान अशी फिरून घेतलेली आहे. ही डाळ बारीक करायला जास्त वेळ नाही लागत, एकदम इझिली होते. तर 2 बॅचमध्ये ही डाळ मी फिरून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त बारीक झालेली आहे. जसं जो डोशाचं आपलं नॉर्मल बॅटर असतं ना, एकदम तशीच कन्सिस्टन्सी या डाळीला फिरून घेतल्यावर आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एकाच डायरेक्शनला 1 ते 2 मिनिटं फिरवत राहायचं, बिलकुल अशा प्रकारे. यामुळे या बॅटरमध्ये एअर फिलअप होईल आणि डोसे जे आहे ते मस्त जाळीदार आणि मस्त क्रिस्पी बनतील. तर बघा, 2 मिनिटं एकाच डायरेक्शनला फिरवल्यानंतर या बॅटरमध्ये हवा फिलअप झालेली आहे आणि हे बॅटर जे आहे मस्त लाईट झाले, फ्लफी झाले. आता लगेच डोसे बनवायला घेऊया. डोसे बनवण्यासाठी डोसाचा जो तवा आहे तो छान गरम करून घ्यायचा मीडियम टू हाय फ्लेमवर. नंतर त्यावर तेल लावायचं. तेल लावून झालं की असं वाफा निघायला लागलं की त्यावर थोडं पाणी शिंपडायचं आणि हे पाणी लगेच किचन टॉवेल किंवा एखाद्या रुमालाने किंवा नॅपकिननी पुसून घ्यायचं. यामुळे जो गरम झालेला तवा आहे त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि डोसा मग तव्याला चिटकत नाही. तेल असं पुसून झालं, पाणी पुसून झालं की त्यामध्ये डोसाचं बॅटर टाकायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येक डोसा करताना बॅटर छान फिरून घ्यायचं. चमच्यामध्ये घेऊन अशा प्रकारे डोसा तव्यावर बॅटर टाकायचं आणि एकदम हलक्या हाताने फिरवत न्यायचं, जसं आपण नॉर्मली डोसा करतो बिलकुल तसंच. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त डोसा झालेला आहे, बिलकुलही तव्याला चिटकला नाहीये, नाही चम्मचला चिटकला आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच हा डोसा भाजून घ्यायचा. वरून थोडं तेल लावायचं, ऑप्शनल आहे, पाहिजे असेल तर लावा किंवा नाही लावलं तरीही चालेल. आणि मीडियम फ्लेमवर हा डोसा छान भाजून गेला की आपोआपच कडा सोडायला लागतो तव्याच्या आणि एकदम इझिली हा डोसा तव्यावरून आपण पलटून घेऊ शकतो. हा डोसा दोन्हीही साईडला भाजून घ्यायचा असतो. जनरल डोसा आपण खालच्या साईडला भाजतो, पण हा दोन्ही साईडला भाजून घ्यायचा तेल लावून, म्हणजे छान क्रिस्पी कुरकुरीत होतो. तर मीडियम फ्लेमवर हा डोसा मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलाय आणि हा डोसा तयार झालेला आहे. दुसरा डोसा करताना सुद्धा तव्याला तेल लावून घ्यायचं, तव्यावर पाणी शिंपडायचं, ते पाणी पुसून घ्यायचं आणि फिरून डोसा बॅटर तव्यावर टाकायचा आणि डोसा बनवून घ्यायचा. बस सगळे डोसे करताना हीच प्रोसिजर फॉलो करायची आणि अशाच प्रकारे हे सगळे डोसे मी बनवून घेतलेले आहे. गरमागरम हे डोसे आणि ही मस्त चटपटीत आंबट गोड तिखट ही टोमॅटोची चटणी एकदम मस्त लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.